गणपती बाप्पा मोरया. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर तयारीला तर लागलंच पाहिजे ना. तर बघा, विकतचे मग मोदक कशाला आणायचे, घरच्या नेमक्या साहित्यात आपण हे केशर मोदक करणार आहोत. करायला एकदम सोपे आणि चवीला म्हणालात तर तोंडात विरघळणारे हे असे मोदक आहे. पाहुण्यांकडे गणपती बघायला जायचं म्हटलं तर काहीतरी आपण विकतची मिठाई म्हणजेच मोदक घेऊन जातो, त्याच्याऐवजी तुम्ही घरीच बनवून हे मोदक घेऊन जाऊ शकता किंवा बाप्पाच्या जरी पुढे तुम्ही हे मोदक ठेवलात तरी दिसायला सुद्धा खूप असे छान दिसतात. चला मग हे नेमके कसे बनवायचे ते पाहूयात. तर इथं बघा नेमकं मी काय काय साहित्य घेतलंय. तर इथं मी दूध पावडर घेतले. तर दूध पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी एव्हरीडेची घेतलेली आहे. दूध पावडर बघा एक वाटी इतकी घेतलेली आहे आणि त्याला पाऊण वाटी इतकी साखर घेतलेली आहे. जरा हे मोदक गोडच असतात म्हणून जरा साखरेचं प्रमाण वाढवलेलं आहे. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही अर्धी वाटी साखर घेतलात तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला हवं मग तूप, वेलची आणि जायफळची पूड. आणि इथे बघा अर्धा तास अगोदर मी दहा ते बारा केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या. तर छान असं इथं आपलं हे केशरचं दूधसुद्धा झालेलं आहे. आणि केशर हे आपल्याला इतकं साहित्य लागणार आहे. आता पुढे काय करायचं तुम्हाला सांगते, चला. सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. घेतलेली साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे. इथं झाली आपली ही पिठी साखर. तर आपल्याला पिठी साखर हवे, तुमच्याकडे ऑलरेडी पिठी साखर केलेली असेल ती वापरला तरीसुद्धा चालेल. आता गॅस चालू करून कढई ठेवूयात आणि त्याच्यामध्ये दोन चमच तूप घालणार आहोत. तूप छान असं विरघळलं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं दूध. तर दूध इथं एक वाटी इतकं घेतलेलं आहे. हे दूध गरम करून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी आली की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घेतलेली दूध पावडर घालून घ्यायची आहे. थोडी थोडी करून घातला तरी चालेल किंवा एकदम अशी घालून छान असं फटाफट मिक्स करायचं आहे. पण हे मिक्स करत असताना मात्र गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. जर गॅस फास्ट ठेवला तर तुम्ही कढईला चिटकून बसेल आणि शक्यतो करून नॉनस्टिकच तुम्ही कढई घ्या, म्हणजे जास्तीचं मिश्रण हे कढईला चिटकणार नाही. तर छान असं दुधामध्ये आपले दूध पावडर मिक्स झाली की मग आपल्याला हे केशरवालं दूध घालून घ्यायचं आहे आणि मग मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या हे केशर मोदकला ना कलर छान येतो. आता इतपत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. छान असा ह्याला घट्टपणा आला पाहिजे. बघू शकता इथे तुम्हाला घट्टपणा आलेला दिसत असेल. मग शेवटी घालायची आपल्याला साखर. तर आपण पिठी साखर केलेली ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ती घालून घेणार आहोत. आता हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करायचं आहे. साखर घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ होतं, बघा इथं तुम्हाला दिसत असेल, पण आपण सतत फिरवणार आहोत आणि हे थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता गणपती बाप्पा येणार असल्यामुळे मिठाईचे भावसुद्धा वाढलेले आहेत. त्यातल्या त्यात म्हणायला गेलात तर हे केशर मोदक दोन प्रकारे असतात. एक साध्या प्रकारचा असतो जे की स्वस्त असतो, पण त्याची टेस्ट तितकी भारीशी नसते. पण जे भारीतले चांगल्या क्वालिटीचे असतात त्याची टेस्ट भारी असतात, पण खूपच महागडे. पण तुम्हाला हे दोन्हीतलं काहीच करायचं नाही, फक्त तुम्हाला ह्या नेमक्या साहित्यात हे केशर मोदक घरीच करायचं आहे. तुमचे पैसेसुद्धा वाचणार आणि टेस्टसुद्धा एक नंबर. बाप्पाच्या पुढे जर हे मोदक ठेवला तर एकदम खूप छान देखणेदार असे दिसायला दिसतात.
आता बघा हे जोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे घट्टपणा येऊसपर्यंत. बघा हे मिश्रण अगोदर किती पातळ सैलसर होतं, तर आता बघा घट्ट झालंय. पण ही प्रोसेस करत असताना गॅस मात्र आपल्याला हळूच ठेवायचा आहे. फास्ट गॅस जर तुम्ही ठेवलात तर हे खाली चिटकण्याची शक्यता असते. आता आपलं हे मिश्रण तयार झाले. गॅस बंद करून आपण खाली एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला थोडंसं पसरायचं आहे आणि फॅनखाली ठेवायचं आहे. थोडासा वेळ लागतो फॅनखाली सेट होण्यासाठी, पण सुरुवातीला आपण फॅनखाली ठेवणार आहोत आणि नंतर तुम्हाला पुढे सांगतेच मी काय करायचं आहे. तर फॅनखाली ठेवूयात, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करणार आहोत. तुम्हाला सुरुवातीला दाखवलं बघा मोदक जेव्हा मोडून तेव्हा त्याच्यामध्ये आतमध्ये स्टफिंग होतं बघा. तर आता ते स्टफिंग कसं करायचं ते पाहूयात. तर इथं घेतलेलं आहे गूळ, बदाम, काजू आणि पिस्ता. हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही कितपत मोदक करणार आहात, थोडे करत असाल तर हे स्टफिंग थोडं करा आणि जर मोदक तुमचे जास्त असतील तर ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूटचं प्रमाण वाढवा. ड्रायफ्रूटच्या स्टफिंगमध्ये तुम्हाला साखर वापरायची नाही. जर साखर वापरलात तर हे गोळे बघा अशा आकारमध्ये येणार नाहीत. गूळ घातल्यामुळे थोडंसं ओलसरपणा येतो, मग आपण हे छोटे छोटे गोळे करू शकतो, म्हणून आपल्याला इथे गूळच वापरायचा आहे. आता बघा दूध पाणी न घालता मिक्सरला भरट असं वाटून घेतलेलं आहे. भरडच असं वाटायचं म्हणजे हे खाताना छान दाताखाली येतात तेव्हा मस्त लागतात. तर बघा छोटे छोटे इथं असे गोळे करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटेसुद्धा करू शकता. आता केलेले आपण जे गोळे आहेत किंवा लाडू किंवा बॉल्स म्हणू शकता तुम्ही, ते बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आपलं हे मिश्रण आहे ते थोडंसं कोमट झालेलं आहे, पण पूर्णपणे हे थंड झालेलं नाही. मग आपल्याला ह्याच्यामध्ये वेलची पूड घालून मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूड आपल्याला आत्ताच घालायची आहे, म्हणजे छान असे ही मिक्स होते. आता पुन्हा आपण एकदा हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही गरम जेव्हा मिश्रण होतं तेव्हा शेवटी जरी वेलची पूड घातलात तरीसुद्धा चालेल. आपलं मिश्रण हे खूप पातळसर आहे, तर आपण असंच जर ठेवलं तर बराच वेळ लागेल सेट होण्यासाठी. तर मी एका डब्यामध्ये हे मिश्रण घालून एक तासाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तासाभरानंतर बघा ताटामध्ये इथे मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर छान असं सेट झालेलं आहे, घट्टसर गोळा झालेला आहे. तर तुम्ही बाहेर ठेवलात तरीसुद्धा चालेल, पण जरा बराच वेळ लागतो, पण फ्रीजमध्ये मात्र तासाभरात सेट होतं. आता गोळा छान झाला आहे. आता आपण मोदक करायला घेणार आहोत. मोदक करण्यासाठी आपल्याला हवा इथे हा मोदक साचा. त्याला आपल्याला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे. नंतर मी थोडेसे मोदक हे छान दिसण्यासाठी इथं केसर लावलेले आहेत. नाही लावले तरीसुद्धा चालेल, पण मोदक जरा दिसायला खूप छान दिसतात. मग काय आपण केलेलं जे मिश्रण होतं ते अशा प्रकारे ह्या साच्यामध्ये भरायचं आहे. आणि बघा आपल्याला एक पहिल्यांदा हे कडेने असं मिश्रण दाबायचं आहे, म्हणजे खाचांमध्ये जाईल आणि आपल्या मोदकला आकार छान असा येईल. मोदक हा सगळीकडनं दाबून घेतल्यानंतर मध्ये अशा प्रकारे जागा ठेवायची आहे आणि आपण केलेल्या ड्रायफ्रूटचा बॉल ठेवून हा पूर्णपणे पॅक करून घ्यायचा आहे मोदक.
आणि इथं तयार झाला हा आपला केशर मोदक. तुम्हाला कुणीच म्हणणार नाही की हे घरी मोदक केलेत. इतके सुंदर सुबक दिसायला छान असे आपल्या इथं कुठलाच कलर न वापरता मोदक तयार झालेले आहेत. आता एक एक करून बाकीचे सुद्धा आपण असेच मोदक करणार आहोत. तुम्हाला आणखीन एक मोदक दाखवते, अशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. बघा मग आहेत का नाही एकदम सोपे, काय अवघड हो ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला फक्त एकच काळजी घ्यायची आहे, जेव्हा आपण गॅस चालू करून हे मिश्रण करत होतो बघा, तेव्हा फक्त तुम्हाला स्लो गॅसवरच संपूर्ण ही प्रोसेस करायची आहे. बाकी ह्याच्यामध्ये काहीच अवघड नाही, सहज कोणी अगदी लहान बाळसुद्धा हे मोदक करू शकेल. एकदम आहे का नाही सोपी? मग तुम्हीसुद्धा यावर्षी तुमच्या घरच्या गणपतीपुढे हे मोदक करून ठेवा, एकदम दिसायला छान, किंवा संध्याकाळच्या सकाळच्या प्रसादासाठी तुम्ही हे मोदक करू शकता. बाहेर विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी स्वस्तात मस्त असे हे मोदक होतात. आणि हे मोदक करत असताना आपण भरपूर एक लिटर दोन लिटर असं दूध वापरलेलं नाही किंवा याच्यामध्ये मावा खवा असं महागडंसुद्धा काही वापरलेलं नाही. एकदम सोपं दूध पावडर दूध हे तुम्हाला नेमकं साहित्य वापरायचं आहे आणि परफेक्ट असे केशर मोदक करायचे आहेत. आता तुम्ही वरून तर मोदक बघितलात, आता आतमधून तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते मोदक. तर आपण आतमध्ये हे ड्रायफ्रूटचे छोटे बॉल्स ठेवल्यामुळे बघा ते दिसायला किती छान दिसतात आणि चवीलासुद्धा ते खूप भारी असे लागतात. कसे वाटले तुम्हाला आजच्या ह्या केशर मोदकची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा हे मोदक रेसिपी करून पाहतील. आणि तुम्ही कधी करताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.